कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो. उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, एक दोन तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो. दोन तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये. ही सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका. सत्ता आम्ही सुद्धा भोगलेली आहे, आम्ही सुद्धा सत्तेवर होतो, पण इतक्या विकृत पद्धतीनं, सूडबुद्धीनं आम्ही कधी सत्ता राबवली नाही.
सर, विनायक राऊत यांच्या गद्दारीमुळे माझा पराभव झाला असं अ, राजन साळवी यांनी काल एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे टू the point या मुलाखतीमध्ये.
बघा, त्यांचा आता ते त्यांनी पक्ष सोडलेला आहे, त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नये. लोकसभेला त्यांच्या मतदारसंघात विनायक राऊत यांना साधारण अठरा हजाराचं मताधिक्य होतं विनायक राऊत यांना. मग आमचे राजन साळवी एवढे मजबूत नेते होते किंवा आहेत असं म्हणतात ते, मग ते स्वतःला ते मताधिक्य का नाही मिळवू शकले? काय नाराजी होती मतदारसंघात? राजन साळवी हे पक्षाचे जुने आमचे कार्यकर्ते, आमदार, उपनेते, पक्षानं त्यांना सगळी महत्वाची पदं दिली, सर्व काही दिलं, पण सत्ता जाताच तुम्हाला या उकाळाव्या फुटतात विषाच्या सगळ्यांना. सत्ता असती तर कोणी पळून नसते गेले, निवडणूक हारून सुद्धा राहिले असते तर आमच्याकडे सत्ता असती तर. आज दुर्दैवानं सत्ता नाही आणि तुम्ही उंदरासारखे पळून जाता. महाराष्ट्राची जनता, मराठी जनता हा पळपुटेपणा तुमचा विसरणार नाही, लक्षात घ्या. दिल्लीला प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर जी अव्यवस्था कुंभच्या निमित्तानं सरकारनं दाखवलेली आहे त्याचे बळी आज दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर झाले. सरकारी आकडा तीस आहे. माझी माहिती आहे किमान एकशे वीस ते एकशे पन्नास लोक तिथे चेंगरा चेंगरीमध्ये तुडवून मरण पावलेले आहेत. हा माझा आकडा आहे. सरकार आकडा लपवत आहे. महाकुंभला जाण्यासाठी ज्या पद्धतीनं निमंत्रण दिलं जात आहे सर भाजपकडून, हा जणू काय भाजपचा सोहळा आहे आणि लोकांना असं भ्रमित केलं जात आहे की तुम्ही फक्त या, तुमच्यासाठी गाड्या, घोडे, जेवण, राहण्याची व्यवस्था, हा सर्व काही. तसं काही नाहीये. इतकी अव्यवस्था कोणत्याच कुंभामध्ये झाली नव्हती. आणि काल योगी म्हणत होते पन्नास कोटी लोक आले, मेले किती सांगा? चेंगरा चिंगरीत प्रयागराजला किती मरण पावले? सात हजाराच्या वर लोक बेपत्ता आहेत. हे माहिती आहे का आपल्याला? सात हजाराच्या वर कुंभामध्ये लापता, बेपत्ता आहेत. कुठे गेले सात हजार लोक? एक तर ते चेंगरा चिंगरीमध्ये मरण पावले.
किंवा तिकडे अन्य कारणानं मरण पावलेले. आज दिल्लीला चेंगराचेंगरी झाली, शंभरच्या वर लोक मरण पावल्याची माझी माहिती आहे. सरकार हा आकडा पहिल्या क्षणापासून दाबत होते. रेल्वे मंत्री हा आकडा सांगायला तयार नव्हते, पण दिल्लीतल्याच रेल्वेतल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने अचानक आकडा त्यांच्या तोंडून बाहेर पडला आणि आकडा समोर आला. तुम्ही महाकुंभचं जे काय राजकीय व्यापार चालवलेला आहे, मार्केटिंग चालवलेलं आहे आणि लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही. तुम्हाला थोडी माणुसकी नाही. दिल्लीच्या प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी उसळली आहे, हे चार दिवसापासून आपण पाहत आहोत. मध्य प्रदेशमधून किंवा उत्तर प्रदेशमधून प्रचंड प्रमाणात लोंढेच्या लोंढे निघालेले आहेत आणि तुमचं त्यांचं नियंत्रण नाही. लोक रेल्वेच्या खिडकीच्या काचा फोडून आत घुसण्याचा प्रयत्न करताना तुम्ही पाहिला असेल. दरवाजे तोडून लोक आत जातात, एवढी गर्दी अनावर झालेली आहे. काय करताय सरकार? काय करतायत मोदीजी? काय करतायत? राष्ट्रपती पण जाऊन आला ना कुंभला, मोठे मोठे उद्योगपती कुंभला जाऊन आले, हा, आणि फोटो पाठवतायत मीडियामध्ये, तुम्ही छापताय सगळे. हे आता गरीब लोक जे चिरडून मेलेले आहेत ना, ते दाखवा, त्यांचा आक्रोश दाखवा.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.